कृष्ण हरी शुभ चॅनलवर चॅनेल आपलं स्वागत आहे तरी सुंदर अशी गवळण आहे आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद किती पाहिल्या मी गवळणी तु गेक नंबर किती पाहिला मी गवळणी तु एकच नंबर कशी शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर ಕಷ್ಟ ಶೋಭುನ ದಿಸ ಗವಳಿಸಿ ಸುಂದರ ಕಷ್ಟ ಶೋಭುನ ದಿಸ ಗವಳಿ ಸುಂದರ ಕುಂಜವಣ ಪಡಲಿ ಗಳ್ಯಾಂಂಜ ಪಡಲಿ ಗಳ್ಯಾ ತು ರಂಗರೂಪ ರಾಧೆ ಕಸ ಭರಲೆ ಡೋತ್ रंग रूप राजे कसं भरले डोळ्यात किती पाहिलं मी गवाळांनी तू एकच नंबर किती पाहिल्या मी गवाळांनी तू एकच नंबर कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर कशी शोभून दिसत राधा गवळ्याची सुंदर तुझ्या मनात म्हण मन माझ कसं बसलंय गुंतून तुझ्या मनात म्हण मन माझ कसं बसलं गुंतून निळ्यानं भातला चंद्र तारांगण हे आसमान निळ्यानं भातला चंद्र तारांगण हे आसमान किती पाहिजे मी गवळणी तू एकच नंबर किती पाहिलं मी गवळणी तु ग एकच नंबर कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर कशी शोभून दिसत राधा गवळ्याची सुंदर कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर एक जनार्धनी गवळ किती सांगू मी समजावून एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून तुझ्या प्रेमासाठी राधे गोकुळी अवतरलो तुझ्या प्रेमासाठी राधे गोकुळी अवतरलो किती पाहिला मी गवळांनी तु एकच नंबर किती पाहिला मी गवळांनी तु एकच नंबर కశీ శోభన దిసే రాధా గవళీ సుందర కోభున దిసే రాధా గవళి సుందర కోభన దిసతే రాధా గవళీ రాధా గవళీ రాధా గవళీ